मधमाशांच्या हल्ल्यामुळे येऊरच्या जंगलात अडकलेल्या दहा तरुणांची सुटका अग्निशमन दलाने केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊरच्या जंगलात गिर्यारोहणासाठी गेलेल्या परंतु मधमाशांच्या हल्ल्यामुळे जंगलात अडकलेल्या दहा तरुणांची पोलीस आणि ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाने सुटका केली. यातील तीन तरुणांना मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कळवा, मुंबई आणि नवी मुंबईत राहणारे अठरा वर्षीय मुलं सोमवारी दुपारी गिर्यारोहणासाठी येऊरच्या जंगलात गेले होते. सोमवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ते जंगलामध्ये एका डोंगरावर गेले असता मधमाशांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले आणि तिथेच लपून बसले. स्थानिकांनी या मुलांना बघितल्यानंतर त्यांनी याबाबतची माहिती वर्तकनगर पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस आणि ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन विभाग घटनास्थळी दाखल झाले. पथकाने दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास त्यांची सुटका केली आणि मुलांना त्यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. तीन मुलांना मधमाशांनी चेहऱ्यावर हल्ला केल्याने ते गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना उपचारार्थ नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.